गजांत लक्ष्मी आपल्या घरात का असावी, वास्तुशास्त्रानुसार काय सांगून जातं किंवा आपल्या केंद्रात परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात देवघरमध्ये हिचं महत्त्व काय असतं किंवा बाबा हॉलमध्ये ठेवावी का? बरेचसेच प्रश्न कमेंटद्वारे आलेले आहेत, ताई गजांत लक्ष्मी बाबतीत एक व्हिडिओ बनवा. तर बघा, गजांत लक्ष्मी अत्यंत महत्त्वाचे असते. हे लक्ष्मीचं वाहन आहे म्हणून तिला गजांत लक्ष्मी म्हणतात. गज हे खूप प्रमुख लक्ष्मीचं वाहन आणि अतिशय प्रिय, जसं की घुबड तिला प्रिय असतं तशा स्वरूपात हे गजांतसुद्धा तिला प्रिय असतात. मग हे आपल्या घरात असलं की आपल्या घरात लक्ष्मीची बरकत होते. हो, बरकत होते. त्यासाठी काय करायचं असतंय, उजवा पाय समोर पाहिजे आणि सोंड वरती पाहिजे. आपल्या केंद्रात व्यवस्थित मिळतात, कशाही मिळत नाहीत. जसं की खूप जड आहे, दिसायला छोटे असलं तरी खूप जड आहेत, पोकळ नाही आहेत, हे बघून घ्यायचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वामींची फॅमिली या अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ. स्वामींची फॅमिली विथ पूनम लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. गजांत लक्ष्मी सुरुवातीलाच दाखवलं आहे. बरेच जणांनी प्रश्न केलेला आहे की ताई गजांत लक्ष्मीची माहिती व्हिडिओद्वारे सांगा. तर बघा, गजांत लक्ष्मी शुभ मानली जाते घरात. मग आता शुभ काळ कधी असतो, आपण कधीही आणू शकतो, पण आता श्रावण मास आणायशी आलेलाच आहे, तर तुम्ही श्रावण महिन्याच्या अगोदर घरी आणून ठेवा. सिद्ध करायचं असतं, अभिषेक घालायचा असतो त्याला आणि मग आपल्या देवघरामध्ये मांडायचं. हॉलमध्ये नाही ठेवायचं, देवघरमध्येच ठेवायचं. मग मेन पुढं समोर असं ठेवा किंवा स्वामींच्या असं बाजूला ठेवा किंवा श्रीयंत्र तुमच्या घरी असेल तर श्रीयंत्रासमोर असे ठेवा. म्हणजे हे असं श्रीयंत्र असेल आणि त्याच्या समोर असे गजांत लक्ष्मी असतात आणि इकडे आणि इकडे एक एक फुल व्हायचं. ते घरातील महिलांचा हा मंगळवार असतोच असतो. नुसता मंगळवार धरून उपयोग आहे का? तुम्ही काय वाचन करता का? तर करत नाही. त्या दिवशी कुंकुमार्चन करता का? करत नाही. कुलदेवीची सेवा करता का? तर करत नाही. साधं तुम्ही देवघरातले टाकाचं दर्शन घेत नाही तर बाकीचं नाही. नुसता उपवास करून काहीही महत्त्वाचं नसतं, मग तो तुम्ही आत्मा मारता. हे फक्त महत्त्वाचं आहे, कारण करायचे म्हणून तुम्ही उपवास करता. त्यापेक्षा जर उपवास नाही केला तरी चालेल, पण सेवा या करायलाच पाहिजेत. मग या सेवा कशा स्वरूपात करायच्या? रोज तुम्ही फुल ठेवत असाल तर खूप शुभ मानतात आणि खूप शुभ फळ देतात. तर गजांत लक्ष्मी आपल्यासाठी का महत्त्वाचे असते, तर आपल्याला जर पैशाची बरकत, पैसा कमी पडतो, किती असला तरी सगळ्यांनाच कमी पडतो, पण येणारा पैसा टिकत नाही, राहत नाही. लक्ष्मीच्या उपासना करत असतो पण कुठेतरी चुकून जातं. त्यासाठी काय करायचं, आपल्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं असतं. ह्या गोष्टी आपल्या वास्तुशास्त्रानुसार देवघरात जर असेल तर लक्ष्मी कायम वास करते. आणि बघा, आता श्रावण मासापासून आपण बऱ्याचशा सेवा करतो, व्रतवैकल्प इथून पुढे चालू होतं दिवाळीपर्यंत. मग आपल्या घरात तुमच्या देवघरात नसेल किंवा आहे पण ते पोकळ आहे, तर ते न करता पंचधातूचे घ्या. तुमची परिस्थिती जर चांदीची असेल तर चांदीचे घ्या, अदरवाईज कुठलेही घेऊ नका.
तर अशा स्वरूपाचे आणायचे आणि सिद्ध काय करायचं, तर आल्यानंतर याला दह्या दुधाचा अभिषेक घालायचा. अभिषेक म्हटल्यानंतर म्हणजे अभिषेक म्हणताना श्रीसुक्त 16 वेळा, पुरुषसुक्त 16 वेळा, एक एक वेळा फलश्रुती म्हणायची, कमलात्मक मंत्र, नवार्णव मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र 11-11 वेळा, 24-24 वेळा म्हणा आणि स्वच्छ धुवा आणि मग याची प्राणप्रतिष्ठा आपल्या देवघरामध्ये करा. तर बघा, याचं महत्त्व सगळं सांगते तुम्हाला की आपल्या घरात जर खूप छान प्रकारे लक्ष्मीची सेवा केली जाते, गजांत लक्ष्मी जिथे ठेवली जाते, घरात शांतता लाभते, तेव्हा घरातील लोकं पण सुखासमाधानाने राहतात. तुमचा मुलगा शिक्षणात कुठंतरी कमी पडत असेल तर तुम्ही देवीला आराधना करतच असता. बघा, मंगळवार प्रत्येक देवीच्या टाकासमोर जर गजांत लक्ष्मी जर मंगळवारी ठेवली, अदरवाईज इतर वेळी श्रीयंत्रासमोर किंवा माता लक्ष्मीच्या समोर ठेवली तर चालतं. रोज तिला हळदी कुंकू लावायचं, धूप दीपनं आपण प्रत्येक देवाला ओळखत असतो, त्यामुळे ते नव्यानं सांगायची गरज नाही आहे. नवीन असाल तरी पण सांगते, पंचोपचार पूजा प्रत्येक गोष्टीची करायची असते. मग आपण कुठलेही देव रोज पूजत असलं तर पंचोपचार पूजा होते. हे रोजच्या रोज आपण केलं. तुम्ही जर कुंचम पूजा मांडत असेल तर कुंचमच्या शेजारी पण ठेवायचं. जेवढ्या जेवढ्या लक्ष्मीला प्रिय वस्तू असतात त्या वस्तू ठेवायच्या, पण त्या वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार उपयोगी आणि लाभ देणाऱ्या असेल तरच ठेवायचे. शो पीस म्हणून काही ठेवायचं नाहीये. जर महत्त्वाचे असेल तरच ठेवा. बघा, गजांत लक्ष्मी बरेच लोक आणतात पण पोकळ आणतात, मोठे दिसायला असतात, पोकळ असतात, त्याचा काही उपयोग होत नाही. तुम्ही ती शो पीस हॉलला आणून ठेवा, चालेल. देवघरात जड आणि पंचधातूची किंवा चांदीची तीही जडच पाहिजे, पोकळ नाही पाहिजे. ह्या आणून अशा स्वरूपात जर ठेवल्या तर तुम्हाला खूप लाभ देणार आहे. एक जादूचा चिरागच तुम्हाला मिळून जाणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद कशा स्वरूपातही मिळतो, पण फक्त आपण सेवा केली पाहिजे. मी म्हटलं ना, उपवास करून तुमचा आत्मा मारून काही उपयोग होणार नाही. तुम्ही जर बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिले तर तुम्हाला मातेचा आशीर्वाद मिळतो, आई कुलदेवीचा आशीर्वाद मिळतो. तुमचा आत्मा नुसता मारून काही उपयोग होत नसतो तिथे. तर पाहिलं, तुमच्या लक्षात आले असेल, ह्याला सेवा काही नसते, फक्त देवघरात आणायचं, आणल्या दिवशी फक्त पंचोपचार पूजा, अभिषेक करायचं. देवघरमध्ये नेमकी जागा कुठे आहे तिथे मांडायचं, त्याला व्यवस्थित रोज पंचोपचार पूजा तिची करायची. उजव्या सोंडेच्या खाली, सॉरी, सोंड उंचावर असते, त्या सोंडेच्या तिथे मध्ये फूल घाला. आणि मेन म्हणजे गाभाऱ्याच्या तिथे ठेवत असेल तर 2 फुलं ठेवा. रुद्र श्रीयंत्राच्या बाजूला ठेवत असेल तर तिथे ठेवा. खूप छान फलश्रुती देणार आहे. तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी वातावरण तयार होणार आहे, ऑटोमॅटिक वाईट शक्तीचा नाश होणार आहे. अनुभव घ्या आणि आणा. ह्या श्रावण मासात तुम्ही घरातील वाईट शक्तीचा नाश होतो आणि चांगल्या शक्ती प्राधान्य मिळते, घरातील निगेटिव्हिटी दूर दूर जाते, गजांत लक्ष्मीचा खूप लाभ होतो. तुम्ही फक्त देवघरमध्ये आणून ठेवा, खूप महत्त्वाचं असते. ह्या श्रावण मासात दुसरी खरेदी न करता हे जी खरेदी करा आणि प्रचंड लाभ मिळवून घ्या. आपल्या देवघरात खूप महत्त्वाचं असते. खूप जड आहे, दिसायला छोटं आहे पण खूप जड आहे. हे मी केंद्रात घेतले, ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस 500 रुपयाला जोडी होती. आता आपल्या केंद्रात 750 रुपयाला मिळून जाते. पण खूप छान आलेत केंद्रात, डिझाईन पण खूप छान आहे. आणि छोटेच घ्यावे कारण आपल्या देवघरात गर्दी दिसत नाही आहे आणि छोटे उठावदार दिसतात, म्हणून छोटे घ्या. पण छोटेच महत्त्वाचं मोठे कार्य करतं. असो, याला सेवा काही नाही. तुमच्या लक्षात आलं असेल गजांत लक्ष्मी कशासाठी असते, फार काही सेवा नसते. हे कशासाठी प्रतीक म्हणून मानलं जातं का असेल लक्ष्मीचं वाहन आहे, लक्ष्मीचं प्रतीक म्हणून मानलं जातं. आणि महत्त्वाचं काय आपल्या देवघरात असावं, शुभ फळ म्हणून मानलं जातं. जसं की आपण रोज कलश ठेवतो त्याप्रमाणे हे रोजच्या रोज देवघरात असायलाच हवं, असायलाच हवं देवघरात. ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी आपल्या देवघरात असायला पाहिजे. बस आपल्या स्वामी केंद्रानुसार देवघरामध्ये गजांत लक्ष्मी जिथे असेल तिथे लक्ष्मीची कमतरता भासत नाही. उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा जर गजांत लक्ष्मी ठेवली तर तुमच्या लक्षात येईल की तुमच्या घराची बरकत कशी होते, उद्योग व्यवसायात वाढ होते, प्रचंड वाढ होते. रोजच्या रोज लक्ष्मी मातेची सेवा या स्वरूपात केली जाते. बघा, लक्ष्मीचं रूपच असते गजांत लक्ष्मी, म्हणून तिला गजांत लक्ष्मी म्हणतात. हळदी कुंकू पंचोपचार पूजा करायची बस. रोज विधिवत काही नाही, वाचन वगैरे काही नाही तिचं. रोजच्या रोज देवघरात असलं की तिचं पूजन होऊन जातं आणि महत्त्व मिळतं. असं तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी कमेंट करा. कमेंटद्वारे काही तुमचे सेवेबाबतीतच प्रश्न असावे ते प्रश्न विचारा, बिनधास्त त्याचं निवारण केले जाईल. झालेली सेवा swamisamrth महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री swamisamrth. तुम्हा सर्वांचा दिवस खूप आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामी सेवेचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.